नमस्कार मित्रांनो, PARIKSHA MARATHI या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र पोलीस भरती तसेच महाराष्ट्रातील संपूर्ण स्पर्धा परीक्षांसाठी अतिशय महत्त्वाचे असे प्रश्न पाहणार आहोत. तरी सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. तर चला मग चालू करू. पहिला प्रश्न आहे मित्रांनो, पाश्चात्य ज्ञान म्हणजे वाघिणीचे दूध असे कोणी म्हटले होते? ऑप्शन तुमच्या समोर दिलेले आहेत. विष्णुबुवा ब्रह्मचारी, सर फिरोजशाह मेहता, विष्णुशास्त्री चिपळूणकर, महादेव गोविंद रानडे. यापैकी याचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक सी, विष्णुशास्त्री चिपळूणकर यांनी म्हटले आहे पाश्चात्य ज्ञान म्हणजे वाघिणीचे दूध, ऑप्शन क्रमांक सी. त्यानंतरचा प्रश्न, जपानची राजधानी कोणती आहे? ऑप्शन आहेत ओसाका, टोकियो, हिरोशिमा, नागासाकी. तर याचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक बी, टोकियो. जपानची राजधानी टोकियो आहे. पुढचा प्रश्न, चंद्र दररोज किती मिनिटे उशिरा उगवतो? तर याचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक बी, पन्नास मिनिटे उशिरा उगवतो. पुढचा प्रश्न आहे चार नंबर, महाराष्ट्रातील पहिला नारळ दिन कोठे साजरा करण्यात आला होता? तर याचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक बी, गणपतीपुळे या ठिकाणी महाराष्ट्रातील पहिला नारळ दिन साजरा करण्यात आला होता. पुढचा प्रश्न आहे, कस्तुरबा गांधींजी कस्तुरबा गांधी गांधींचे टोपण नाव काय आहे? कस्तुरबा गांधींचे टोपण नाव. तर याचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक ए, बा हे टोपण नाव आहे, ऑप्शन क्रमांक ए. पुढचा प्रश्न पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, सार्स हा रोग डॅश डॅशवर परिणाम करतो. सार्स हा रोग कशावर परिणाम करतो? तर याचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक सी, श्वसनक्रिया यावरती परिणाम करतो. पुढचा प्रश्न आहे, गडचिरोली जिल्ह्यात कोणत्या टेकडीवर नैसर्गिक तलाव आहे? तर याचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक सी, चिपागड टेकडीवर नैसर्गिक तलाव आहे. पुढचा प्रश्न, भारत चीन यांच्यात पंचशील करार कधी झाला होता? भारत चीन यांच्यात पंचशील करार कधी झाला होता?
तर याचे उत्तर आहे मित्रांनो एकोणीसशे चोपन्नमध्ये, ऑप्शन क्रमांक एक, एकोणीसशे चोपन्नमध्ये भारत आणि चीन यांच्यात तिबेट क्षेत्रामध्ये करार झालेला आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, जमिनीचा सामू डॅश डॅश असल्यास पिकाच्या वाढीसाठी योग्य असतो. तर याचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक सी, सहा पॉईंट पाच ते आठ इतका सामू असल्यास पिकाच्या वाढीसाठी योग्य असतो. पुढचा प्रश्न, त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो, भारतीय राज्यघटनेच्या सरनाम्यामध्ये खालीलपैकी कशाचा प्रथम उल्लेख करण्यात आला आहे? ऑप्शन दिलेले आहेत, त्यापैकी याचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक डी, न्याय. भारतीय राज्यघटनेच्या सरनाम्यामध्ये प्रथम न्याय याचा उल्लेख करण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न, चौरी चौरा येथील हिंसाचाराची घटना कधी घडली होती? तर याचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक सी, एकोणीसशे तीसमध्ये चौरी चौरा येथील हिंसाचाराची घटना घडली होती. पुढचा प्रश्न, ध्वनीचा हवे हवेतील सर्वसाधारण वेग किती असतो? ध्वनीचा हवेतील सर्वसाधारण वेग किती असतो? तर याचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक बी, तीनशे चौवेचाळीस मीटर पर सेकंद, तीनशे चौवेचाळीस मीटर पर सेकंद. पुढचा प्रश्न, काथ डॅश डॅश झाडापासून मिळवतात. काथ कोणत्या झाडापासून मिळवतात? तर याचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक एक, खैर. खैर या झाडापासून काथ मिळवतात. पुढचा प्रश्न, रुपया हे नाणे सर्वप्रथम कोणी सुरू केले होते? तर याचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक ए, शेरशाह सुरी यांनी रुपया हे नाणे सर्वप्रथम सुरू केले होते. पुढचा प्रश्न, सध्या निवडणूक आयोगात किती स सध्या निवडणूक आयोग किती सदस्यीय आहे? तर याचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक सी, स्त्री सदस्यीय, तीन सदस्यीय असे असे आहे. पुढचा प्रश्न, जालियनवाला बाग हत्याकांड कोणत्या शहरात घडला?
जालियनवाला बाग हत्याकांड कोणत्या शहरात घडला? तर याचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक सी अमृतसर. अमृतसरमध्ये घडलेला आहे आणि हा मित्रांनो एकोणीसशे एकोणीसमध्ये झालेला आहे. त्यानंतरचा प्रश्न, भारतीय नागरिकत्व कायदा केव्हा बनवण्यात आला? भारतीय नागरिकत्व कायदा केव्हा बनवण्यात आला? तर याचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक बी एकोणीसशे पंचावन्नमध्ये. पुढचा प्रश्न, ग्लुकोजमध्ये कार्बनची टक्केवारी किती आहे? ग्लुकोजमध्ये कार्बन कार्बनची टक्केवारी किती आहे? तर याचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक डी चाळीस टक्के आहे. पुढचा प्रश्न, सार्वजनिक सभा पुण्यात कोणी स्थापन केली? तर याचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक ए जी व्ही जोशी. गणेश वासुदेव जोशी यांनी ही सभा स्थापन केली आणि ही सभा मित्रांनो दोन एप्रिल अठराशे सत्तरमध्ये स्थापन केलेली आहे. पुढचा प्रश्न, सतरा जून एकोणीसशे अठ्ठेचाळीसला घोषित करण्यात आलेल्या भाषावार प्रांतरचना आयोगाचे अध्यक्ष कोण होते? तर याचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक ए न्यायाधीश एस के दार हे अध्यक्ष होते. पुढचा प्रश्न, नटसम्राट या नाटकाचे लेखक कोण कोण आहेत? नटसम्राट या नाटकाचे लेखक, तर याचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक बी वि विवा शिरवाडकर हे नटसम्राट या नाटकाचे लेखक आहेत. पुढचा प्रश्न पुढचा प्रश्न आहे मित्रांनो बावीस नंबर, सेवा क्षेत्र म्हणजे अर्थव्यवस्थेतील कोणते क्षेत्र आहे? तर याचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक सी तृतीय क्षेत्र आहे. सेवा क्षेत्र म्हणजे अर्थव्यवस्थेतील तृतीय क्षेत्र. पुढचा प्रश्न, लाळेमध्ये असलेल्या स्रावाचे नाव काय आहे? लाळेमध्ये कोणते स्राव असते? तर याचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक ए अमायलेज. अमायलेज हे स्राव असते. पुढचा प्रश्न, डी एन एचे सविस्तर रूप कोणते आहे? डी एन एचे सविस्तर रूप, तर याचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक बी डीऑक्झिरायबोज न्यूक्लिक ॲसिड हे डी एन एचे सविस्तर रूप आहे. पुढचा प्रश्न, पुढचा प्रश्न आहे मित्रांनो मित्रांनो या व्हिडिओतील शेवटचा प्रश्न आहे. या प्रश्नाचे उत्तर सर्वांनी कमेंट बॉक्समध्ये सांगायचे आहे. प्रश्न आहे, नगरपालिकेचा कार्यकाल किती वर्षांचा असतो? नगरपालिकेचा कार्यकाल किती वर्षांचा असतो? ऑप्शन आहेत तीन वर्ष, चार वर्ष, पाच वर्ष, सहा वर्ष. मित्रांनो, उत्तर कमेंट करा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.